दरम्यान सरकारच्या मदतीच्या पॅकेजचा आढावा मंत्रिमंडळ बैठकीत घेणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. 8,000 कोटी आजवर वितरित झाल्याची माहिती काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी माध्यमांना देखील दिलेली होती आणि आणखीन 11,000 कोटी हे वितरित करण्याला देखील मान्यता दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. पूर्णपणे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या ताज्या 50 ठळक बातम्या. सावधान, पुढील 2 ते 3 दिवस मुसळधार अवकाळी पावसाचा धोका, शेतकऱ्यांनी आपला शेतमाल सुरक्षित ठेवण्याची गरज. अखेर 63,945 शेतकऱ्यांच्या खात्यात 121 कोटी रुपये जमा. 2024-25मध्ये रखडलेले पीक विम्याचे पैसे मिळाले. 110 टक्क्यांच्या वर गेली होती नुकसान भरपाई. 2 दिवसांपासून होत आहेत रक्कम खात्यात जमा. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. कांद्याच्या 45,000 पिशव्या बाजारामध्ये. पांढऱ्या कांद्याला 3200 रुपये तर लाल कांद्याला 2500 रुपयांचा भाव. बाजार समिती कर्नाटकातून येतोय नवा कांदा, आवक वाढल्याने दरामध्ये चढ उतार. नोव्हेंबर महिन्यात म्हणजेच की पुढच्या महिन्यात 10 दिवस बँका बंद राहतील. कोणत्या दिवशी बंद राहतील या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. मनरेगा मजुरांसाठी ई-केवायसी बंधनकारक, प्रक्रिया न केल्यास जॉब कार्ड रद्द होण्याची शक्यता. पैसे भरूनही मिळेना सोलार पंप, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. रब्बी हंगामातील पिकांना पाणी देण्याचा प्रश्न. अतिवृष्टीत नुकसानग्रस्तांच्या पाल्यांची म्हणजेच की मुलांची फी माफ करावी. नंबर लागला, फायदा झाला. 1,57,000 शेतकऱ्यांना शेती अवजारे आणि ट्रॅक्टर मिळणार. 2 लाख शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे निवड करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. लाखो शेतकऱ्यांना योजनेचा थेट लाभ मिळणार. PM किसानमधील अजूनही 43,000 शेतकरी अपात्र. पालकमंत्र्यांनी घेतला आढावा, अडचणीबाबत सूचना. जिल्ह्यातील 14 वाळू घाटातील ई लिलाव प्रक्रिया सुरू. ऑनलाईन नोंदणीसाठी 10 नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली. या संपूर्ण प्रक्रियेसाठी आदेश दिले असून इच्छुकांनी निश्चित वेळापत्रकानुसारच अर्ज करावे व लिलावात सहभागी व्हावे. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. ई पंचनामा पोर्टलवर 1,18,000 बाधित शेतकऱ्यांच्या याद्या कधी अपलोड होणार? नुकसान भरपाईची 203 कोटी रुपये मदत पुरविणे बाकी. तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांनी प्रशासनाला तात्काळ माहिती देण्याचे आवाहन. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. आसमानी सुलतानीचा फटका, अवकाळीने शेतकऱ्यांसह अनेकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. शेतकरी वर्ग सापडला दुहेरी संकटात. आम्ही पीक विम्याचे पैसे भरले, मग मोबदला का नाही?
राज्यातील शेतकऱ्यांची होल्ड केलेली बँक खाती सुरू करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बँकेच्या समोर शेतकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. सोयाबीन खरेदीसाठीच्या जाचक अटी रद्द करा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेची मागणी. अंगठा स्कॅन हटवा, सत्तार पटेल यांची मागणी. शेतकऱ्यांना फक्त ॲग्रीस्टॅक नसल्याने मिळाली नाही नुकसान भरपाई. ॲग्रीस्टॅक नोंदणी केल्यानंतर खात्यात पैसे जमा होतील. त्यामुळे तुम्ही ॲग्रीस्टॅक नोंदणी केली नसेल तर तुम्ही ॲग्रीस्टॅक नोंदणी करा, त्यानंतर तुमच्या खात्यात हे अनुदान जमा होतील. 12 नोव्हेंबरपासून पुढील 3 दिवस सेतू केंद्र राहणार बंद. महाई सेवा व आधार केंद्र संघटनेचे आपल्या विविध मागण्यांकरिता 12 नोव्हेंबरपासून 3 दिवस सेतू केंद्र बंद ठेवण्याचा इशारा जिल्हा अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. हळदीची ओल हटेना, शेतकऱ्यांवरील संकट हटेना. हळदीचे उत्पादन घटले, लागवडीचा खर्च देखील निघेना. जिल्ह्याला पुन्हा अवकाळी पावसाचा फटका, पिकांचे झाले मोठे नुकसान. सलग 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सोयाबीन, कांदा, मका, ज्वारी पिके पाण्यामध्ये. धुळे जिल्ह्यातील अपडेट. सोयाबीनला प्रति क्विंटल 7500 रुपये भाव देण्यात यावा, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची मागणी. धान खरेदी केंद्र सुरू होईना, 500 रुपयांनी कमी भाव खरेदी. शेतकऱ्यांना मजुरी, मळणी यंत्रांचे भाडे देण्यासाठी पैशांची गरज असते. अशावेळी शेतकरी व्यापाऱ्यांना कमी दरामध्ये माल विकत असतो, म्हणजेच की धान्य विकत असतो. पावसानंतर कपाशीवर लाल्या रोगांचा प्रादुर्भाव. सावरगाव परिसरातील चित्र, काही शेतामध्ये बोंड अळींचे देखील आक्रमण झाले. नाशिक जिल्ह्यातील 15,500 शेतकऱ्यांना पावसाचा फटका. जवळपास 5,100 हेक्टर क्षेत्रातील नुकसानीचा प्राथमिक अंदाज. सरसकट पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. हमीभावापेक्षा व्यापारी कमी दराने करत आहेत धान्य खरेदी. राज्य शासनाने धानासाठी प्रति क्विंटल 2269 रुपये इतका हमीभाव घोषित केला असला तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांकडून केवळ 1900 रुपये दर मिळत आहे. खोबऱ्याच्या दरात दिवाळीनंतर घसरण पाहायला मिळत आहे. घाऊक बाजारामध्ये दर 30 रुपयांनी घसरले. अवकाळी पावसाचा 785 गावांना फटका, 35,576 शेतकरी नुकसानग्रस्त, तर 13,955 हेक्टर क्षेत्र बाधित. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट.
हिंगोलीच्या मोंढ्यात हळदीची आवक वाढली. 2 दिवसांपूर्वी हळदीला भाव होता 12,500 रुपये. सिंदखेड राजा तालुक्यात अवकाळी पावसाने हजारो हेक्टरवरील काढणीला आलेला कापूस मातीमोल झाला. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. मदतीचे 277 कोटी जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा? 3,30,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत मंजूर. 2 लाख शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड देखील करण्यात आल्या. अकोला जिल्ह्यातील अपडेट, तुमच्या जिल्ह्यातील देखील अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. अकोला जिल्ह्यात रब्बी हंगामात 1,74,000 हेक्टर क्षेत्रात पेरणी होणार. 1,25,000 हेक्टरमध्ये हरभरा प्रस्तावित. 61,000 क्विंटल बियाणे लागणार आहे. सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करा. 6,000 रुपये क्विंटल प्रमाणे कापूस विकण्याची वेळ आली आहे. संपूर्ण देशामधील 8,000 शाळांमध्ये 0 विद्यार्थी असले तरी देखील 20,000 शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा, शेतकरी संघटनेची निवेदनाद्वारे मागणी. लातूर जिल्ह्यातील शेतकरी आहेत. एक अर्ज करा आणि घ्या परदेशामध्ये मोफत शिक्षण. केंद्र सरकार पुरस्कृत परदेशी शिष्यवृत्ती योजना अर्थसहाय्य उपलब्ध आहे आणि याबद्दलची सविस्तर अपडेट, सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नाशिकमधील पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, राष्ट्रवादी अजित पवार गटांची मागणी. तहसीलदारांना निवेदन देखील दिले. जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, कर्जमाफी द्या, जिल्हा शेतकरी संघटनेची मागणी. सिंधुदुर्ग नगरी येथे जिल्हा अधिकारी यांना दिले निवेदन. यवतमाळ जिल्ह्यामध्ये काल 28 ऑक्टोबरला येलो अलर्ट देण्यात आला होता आणि त्यानुसार पाऊस देखील पडला. आज देखील म्हणजेच की 29 ऑक्टोबर रोजी देखील ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला. पीक विमा खात्यात जमा करून 7/12 कोरा करावा. शासनाने 2 हेक्टरपर्यंत मर्यादा ठेवत हेक्टरी 18,500 रुपये आर्थिक नुकसान भरपाई देण्याचे जाहीर केले असल्याने तसेच 8,500 रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. सरकारने जाहीर केलेल्या मदतीपैकी 10,000 रुपये आर्थिक मदत ही रब्बी हंगाम पेरणीसाठी देण्याचे जाहीर केले, म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यात परत एकदा 10,000 रुपये जमा होणार रब्बीसाठी. याबद्दलची अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शिरपूर तालुका अतिवृष्टीग्रस्त घोषित करा, विविध संघटना व शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चातून मागणी, तहसीलदारांना देखील निवेदन दिले. धुळे जिल्ह्यातील अपडेट. सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर, शेतकरी हतबल. सरकारी खरेदी केंद्र सुरू न झाल्याने खाजगी व्यापारी करत आहेत मनमानी. सोयाबीनला 4,000 रुपयांच्या आसपास भाव मिळत आहे, ते पण बाजारामध्ये खाजगी.
वादळ सदृश्य वाऱ्यामुळे मासेमारी ठप्प. वाऱ्यांचा वेग ताशी 45 ते 50 किलोमीटर. बहुसंख्य नौकांनी मिरकरवाडा बंदरामध्ये घेतला आश्रय. मच्छीमारांचे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान. पावसामुळे शेतकरी वैतागला. रब्बीनंतर खरीप देखील वाया गेला. नवीन हंगामावर शेतकऱ्यांच्या आशा. पावसाचे सत्र थांबत नसल्याने शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. राज्यामध्ये आणखीन 3 दिवस पाऊस असेल आणि 5 नोव्हेंबर नंतर वाजेल थंडी. जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर सुरूच, पिकांचे नुकसान, शेतकरी मेटाकुटीला. सोंगणी करून ठेवलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. सोयाबीनला लागत म्हणजेच की खर्च 64,000 रुपये, हातात आले फक्त 15,000. शेतकऱ्यांचा आक्रोश. नुसत्या घोषणांनी पोट भरत नाही सरकार. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. टोमॅटो महागले, कांदाही तेजीतच. अतिवृष्टीचा परिणाम, उत्पादन घटल्याने भाजीपाला महागला आहे. उत्पादकांना दिलासा. भाजीपाला काय भाव आहे या ठिकाणी तुम्ही तुमच्या मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांचे 445 कोटी रुपये आले. 55,000 शेतकऱ्यांचा निधी तांत्रिक अडचणीमुळे थांबला. फार्मर ID eKYC मधून शिथिलता. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. आणि शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील 1,84,000 शेतकऱ्यांच्या खात्यात आज आणि उद्या हे अनुदान जमा होणार. नंबर लागला आणि फायदा झाला. 2342 शेतकऱ्यांना ट्रॅक्टर. कृषी विभागातर्फे राबविल्या योजना. प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य. यांत्रिकीकरणाला देखील प्राधान्य देण्यात आले. सोयाबीन बुकिंगसाठी लावावा लागणार आता अंगठा. नोंदणी आणि विक्रीची अट. शासन अडचणी वाढवीत असल्याचा शेतकरी संघटनेचा आरोप. जळगाव जिल्ह्यातील धानोरा येथे शेतकऱ्यांचा रास्ता रोको. दुष्काळग्रस्त यादीत चोपडा यावल तालुक्यांचा समावेश करण्याची नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मागणी. वडील वारले, पतीही नाही हयात, लाडक्या बहिणी आले अडचणीत. भक्कम पुरावा नसल्याने निराधार महिलांची eKYC होईना. योजनेतून नावे कमी होण्याची शक्यता. 1.25 लाख शेतकऱ्यांचे 94 कोटी रुपये अडकले. 460 कोटींचे वाटप सुरू करण्यात आले. DBT पद्धतीने रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. वर्धा जिल्ह्यात केळीच्या बागांचे झाले मोठे नुकसान. काढणीच्या तोंडाला 800 झाडे झाली जमीनदोस्त. पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी. सेंद्रियच्या नावाखाली भलत्याच मालांची विक्री आता चालणार नाही. केंद्र शासनाची समिती करणार प्रमाणपत्राची तपासणी. ग्राहकांची फसवणूक टाळण्यास मदत. मोथा चक्रीवादळ चिंता वाढवणार. मराठवाडा विदर्भात 2 दिवस पावसाचा अंदाज. राज्यात वादळी पावसाचा इशारा कायम देण्यात आला.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 3 दिवसांपासून पाऊस कोसळत आहे. मराठवाड्याला आज देखील येलो अलर्ट देण्यात आला. शेतमाल विकल्यानंतर गुलाबी पावती घ्या तरच तुम्हाला अनुदान मिळणार. वर्धा जिल्ह्याला आज येलो अलर्ट देण्यात आला. आज आणि उद्या येलो अलर्ट देण्यात आला. दमदार पाऊस पडणार. लाडक्या बहिणींनो, तुम्ही ई-केवायसी केली नसेल तर तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे. सध्या लाडकी बहीण योजनेची ई-केवायसी प्रक्रिया स्थगित करण्यात आली. आता ज्यांनी ई-केवायसी केली नाही त्यांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळणार की नाही याची चिंता आता महिलांना सतावत होती. पण काळजी करू नका, सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत आणि लवकरच याविषयीची घोषणा देखील होऊ शकते.